Audio Jungle. Audio Jungle.
Buldhana Live मध्ये सर्व दर्शकांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात सर्व तहसीलदार, जिल्हाभरातील तहसीलदार, नायब तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर त्यांनी एका आंदोलन सुरू केलेले आहे. नेमकं काय हे आंदोलन आहे, काय त्यांच्या मागण्या आहेत, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. माझ्यासोबत अ, बुलढाणाचे उपविभागीय अधिकारी अ, राजेंद्र वाघ सर आहेत, जाधव सर आहेत, माफ करा. सर, नेमक्या मागण्या काय आपल्या?
आमच्या तहसीलदार नायब तहसीलदार संघटनेची खूप जुनी मागणी आहे. नायब तहसीलदारांना वर्ग दोनचा दर्जा दिल्यानंतर त्याची जी वेतन श्रेणी आहे ती अद्यापर्यंत जुनीच ठेवलेली आहे. अ, यापूर्वी बक्षीस समितीसमोर सुद्धा आम्ही बाजू मांडली होती. यशस्वीरित्या त्यावेळेस आम्हाला हा ग्रेड पे मिळेल अशी अपेक्षा असताना त्यामधून सुद्धा नायब तहसीलदारांची वेतन श्रेणी मंजूर झालेली नाही आणि हे आंदोलन आम्ही अ, यावेळेस अ, अ, पूर्ण ताकदीने अ, या ठिकाणी तहसीलदार, नायब तहसीलदार, अ, उपजिल्हाधिकारी संघटनेचा सुद्धा त्याला पाठिंबा आहे आणि हे वेतन श्रेणी मिळाल्याशिवाय आमची संघटना आता शांत बसणार नाही. अ, पुढील आंदोलनाची अ, दिशा कशी आहे ते जिल्हाध्यक्ष, नवनियुक्त जिल्हाध्यक्ष विजय पाटील साहेब आपल्याला सांगतील.
सर, आजच्या आंदोलनाची नेमकी काय दिशा आहे? नेमकं आज आपण काम बंद करतोय का? कलेक्टर साहेबांना तुम्ही निवेदन देणार आहात आणि त्यासोबतच पुढच्या आंदोलनाची दिशा कशी राहणार आहे संघटना?
हे आंदोलन एकोणतीस अकरा दोन हजार तेवीस रोजीपासून सुरू झालेलं आहे. त्याचा पहिला टप्पा आम्ही मान्य जिल्हाधिकारी महोदयांच्या वतीने शासनास निवेदन दिलं होतं आणि आंदोलनाचा दुसरा टप्पा म्हणून पाच डिसेंबरला मान्य विभागीय आयुक्त कार्यालयासमोर संपूर्ण अमरावती विभागातील उपजिल्हाधिकारी, तहसीलदार व नायब तहसीलदार यांनी एक दिवसाचं रजा आंदोलन केलेलं आहे. आणि पुढील जो टप्पा आहे तो अठ्ठावीस डिसेंबरपासून पर्यंत जर आमची मागणी मान्य न झाल्यास आम्ही अठ्ठावीस तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व उपजिल्हाधिकारी, तहसीलदार व नायब तहसीलदार हे बेमुदत संपावर जाणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज शासनास दोन तासाचे धरणे आंदोलन करण्यासाठी आज आम्ही बुलढाणा जिल्ह्यातील सर्व उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार इथे उभे आहेत. आमचं दोन तासाचं आंदोलन इथे धरणे आंदोलन संपलं आहे. आता सदर स्मरणपत्र माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या वतीने आम्ही शासनास सादर करणार आहोत.
नक्कीच अठ्ठावीस डिसेंबर नंतर संपूर्ण तहसीलदार असेल, नायब तहसीलदार असेल, जिल्हाभरातील असतील, सर्व अधिकारी जे आहेत ते बेमुदत संपावर गेल्याचा महत्त्वपूर्ण इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षयसह अभिषेक वरपे, Buldana Live, Buldhana.